नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय बदाम मिल्कशेक. परंतु त्याआधी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अर्धा लिटर दुधापासून बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये आधी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेते आहे. त्यामुळे आपल्या कढईला एक कोटिंग तयार होईल. आता यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घालून घ्यायचे आणि हे दूध आपल्याला आटवून घ्यायचे. यातील बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी होईल एवढं आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. साधारणपणे निम्मं किंवा निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त राहील एवढं आपण हे दूध आटवून घेऊया. आधी आपण फुल गॅसवर हे दूध आटवून घेऊ, उकळवून घेऊ आणि नंतर आपण कमी गॅसवर आटवून घेऊयात. आता जोपर्यंत दूध आपलं उकळतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी अर्धी वाटी बदाम घेतलेत. हे बदाम मी 7 ते 8 तास भिजत ठेवले होते. आता आपण हे सोलून घेऊयात. आपल्याला हे बदाम मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता असेच मी सर्व बदाम इथे सोलून घेते आणि मध्ये मध्ये आपल्याला दूधही हलवत राहायचे, जेणेकरून ते खाली कढईच्या बुडाला लागणार नाही. आता यातील मी 2 ते 3 मोठे चमचे दूध बाजूला काढून घेते. हे दूध आपल्याला बदाम मिक्सरला वाटून घेण्यासाठीही कामं येईल आणि कस्टर्ड पावडर मिक्स करण्यासाठी पण कामं येणार आहेत. आता इथे बदाम सोलून झालेत, हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता जे दूध आपण साईडला काढून ठेवले त्यातील थोडं दूध यामध्ये घालून परत एकदा बदाम वाटून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे थोडे जास्त बारीक वाटले जातील. खूप जास्त पेस्ट नाही झाली, जाडसर राहिलं तरीही चालते. आता आपल्याला दूधही अधूनमधून हलवत राहायचे. आपलं दूध इथं बऱ्यापैकी आटत आलंय. यामध्ये मी केसरच्या काड्या घालून घेते. जर आपण आधीच साईडला छोट्या वाटीमध्ये दुधामध्ये केसर मिक्स केलं तरीही चालेल आणि ते नंतर घातलं तरीही चालतंय. आपल्याला मध्ये मध्ये हलवत साय मोडत राहायचे. आपलं दूध बऱ्यापैकी आटलं की आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. मी इथे साधारणपणे अर्धी वाटी साखर घालून घेतली होती. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता साखर घातली की दूध परत थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला 2 ते 4 मिनिटे परत उकळू द्यायचे. आता जोपर्यंत दूध उकळतंय तोपर्यंत आपण जे शिल्लक राहिलेलं वाटीतलं दूध होतं त्यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घेणार आहोत. साधारणपणे मी 1 चमचा कस्टर्ड पावडर इथे घालून घेतली आहे. आपल्याला ही कस्टर्ड पावडर कोमट किंवा थंड दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. उकळत्या दुधामध्ये डायरेक्ट कस्टर्ड पावडर टाकायची नाही आहे, त्यामुळे तिचे गोळे होतात.
आता इथे आपली कस्टर्ड पावडर दुधामध्ये चांगली मिक्स झाली आहे. ही आपल्याला उकळत्या दुधामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपण ही उकळत्या दुधात टाकतोय त्यावेळेस आपल्याला दूध लगेच हलवायचं असतं. आता मी इथे आधी जे आपण बदाम मिक्सरला वाटून घेतले ते टाकून घेते. वाटलेले सर्व बदामाची पेस्ट आपल्या दुधामध्ये आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहे. आता इथे थोडंसं मिक्सरला आपल्या भांड्याला बदामची पावडर राहिली होती, त्यामुळे मी थोडंसं दूध यामध्ये टाकून परत एकदा मिक्सरला थोडंसं वाटून घेते, म्हणजे ही सगळी पेस्ट छान निघून येईल. आता हे मिक्स झालंय. यामध्ये आता आपल्याला कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर घालताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपण कस्टर्ड पावडर घालतो त्यावेळेस ती आपल्याला पटपट हलवून घ्यायची आहे आणि एकदा वाटीमध्येही आपल्याला मिक्स करायची आहे, कारण ती खाली तळाला जाऊन बसते. वाटीत मिक्स केली की पटकन आपल्याला कढईमध्ये टाकून हलवून घ्यायची आहे, त्यामुळे त्याचे गोळे होत नाही किंवा ती खाली कढईला लागत नाही. कंटिन्यू हलवत आपल्याला 4 ते 5 मिनिटे कस्टर्ड पावडर शिजू द्यायची आहे. कस्टर्ड पावडरचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत आपण ती छान शिजवून घेऊयात. कस्टर्ड पावडरमुळे आपल्या बदाम मिल्कशेकला थोडासा दाटसरपणा येतो, परंतु कस्टर्ड पावडर उपवासाला चालत नसल्यामुळे आपण ही जे बदाम मिल्कशेक आहे ते उपवासाला नाही वापरू शकत. जर विदाऊट कस्टर्ड पावडर आपण हे बनवलं तरच आपण हे उपवासाला वापरू शकतो. आता इथे बऱ्यापैकी आपली कस्टर्ड पावडर शिजलेली आहे आणि आपलं मिश्रण योग्य झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते चेक करायचे. आपण चमच्याला मध्ये एक लाईन मारून घेतली होती, ती जर परत पुसल्या गेली तर समजायचे आपलं दूध अजून शिजलेलं नाही आहे. आता इथे आपण आपलं सर्व दूध थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला हे दूध थंड झालं की मग आपल्याला हे 2 ते 3 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. आता हे नॉर्मल थंड झालं आहे. आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला सेट व्हायला ठेवूयात. इथे मी एका प्लास्टिकच्या बाउलमध्ये हे काढून घेते. याची कन्सिस्टन्सी आपली एकदम योग्य झाली आहे. आता आपण हे 2 ते 3 तासांसाठी फ्रीजला झाकून ठेवूयात.
2 ते 3 तासानंतर आता मी हे चेक केलं आहे, आपला बदाम मिल्कशेक छान तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला इलायची पावडर घालून घ्यायची आहे. मी इथे इलायची पावडर आधी टाकून घेतलेली नव्हती. जर आपण ही ज्यावेळेस प्यायचं त्यावेळेस टाकून घेतली तर हिचा फ्लेवर ताजा राहतो. त्यामुळे आपल्याला ही ज्यावेळेस सर्व करायची त्याच वेळेस टाकून घ्यायची असते. आता मी इथे ग्लासमध्ये बदाम मिल्कशेक काढून घेते आणि आपल्याला हवं असेल तर आपण ड्रायफ्रूट्सने हे डेकोरेट करू शकतो. जर आपल्याला असं वाटलं आपला बदाम मिल्कशेक जास्तच घट्ट आहे तर आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये थोडंसं दूध घालू शकतो, त्यामुळे आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते. परंतु आपली ही जी टेक्स्चर आहे एवढी कन्सिस्टन्सी योग्य आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करून घेऊया आणि सर्व करू. इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून बदाम मिल्कशेक तयार केला आहे. यामध्ये 2 ते 3 केसरच्या काड्याही घालून घेतल्या आहे. तयार आहे आपला बदाम मिल्कशेक.